आणि इकडं चालू आहे मस्त असा वीराचा. वीराचा काय चालू आहे काका बरोबर गप्पा.
दादा बघ, आपला डुबू कुठं आहे? आपली बकरी हं? कुठं आहे ग बाई? बाबा बघ, ते बाबा बघ काय करते तिकडे बाबा. आपले हंबा. हं? बाई, तुला जायचं मामा घरी आज?
ए, थांब. मला माही नको.
हं? काय झालं तुला?
मला आंघोळ करायची.
हं? आपली भूर कुठं बाई? भूर जायचं आपल्याला. आपण भूर जाऊ बरं का. आपण दोघीच जाऊ, यांना राहू दे जा.
सोनू, होय, मोबाईल आता
या भूरमध्ये जाऊ आपण बसून बरं का बाई.
आंघोळ करायचं.
हे बा, आपल्या हंबा कुठे बघ. पूजेच्या दिवशी नाही जमते तर बरोबर आहे ना? 28 तारीख आहे. आपल्या हंबाचं दूध प्यायचं ना बाईला. हं?
इकडे गे लात बीत मारीन.
नाही नाही, तिच्या का नेऊ आम्ही एवढं लांब? आपली भूर कुठे बाई? आपली भूर भूर, आपली भूर बाई. हं? तू भूरमध्ये आली नाही या का मध्ये आली? ती पप्पा आहे का गं बाई तुझा? हा, पप्पा कुठे आहे? पप्पा, पप्पा, भूर जायचं म्हणा आपल्याला आता.
असं बाहेर म्हणले होते तर लई हिंडन केवर पण.
आपल्याला भूर जायचं बाई, आपल्याला भूर भूर जायचं.
चाल चाल.
ते बाबा बघ, ते बाबा बघ, बाबा आले, टोपीवाले बाबा आले म्हणायचं. पिंपरीला आले. आम्हाला टोपीवाल्या बाबांक जायचे बाई. हं? आम्हाला पिंपरीला जायचे बाई. आ, भुरकोनला जायचं बाबडी. ते बघ मामा, पप्पा. वर जाऊ आपण, वर जाऊ आता, वर जाऊ, वर जाऊ. हा, कोकळा मारती करू ती मला कळतच नाही बाबडीची. कोकली मारती का काय करती? हं? का करते बाबडी? का करते तू? का करते? इकडं काय ग बाई? आपले आंबे बघ, आंबे खायला का मोठी होशील बाई तू?
अरे आंबे आहेत ना आंब्याला पण अजून.
कोणत्या आंब्याला आंबे अजून?
आहेत ना.
हे आंबे बाई अजून. पप्पाला मला यायचं का? आंबे आणतात का तू?
आणतो का?
कोणत्या आंब्याला अक्का?
आहेत ना.
ते काय त्या मधल्या नारळी बसले.
काय बोलती? आता पावसाळा चालू झाला ना, कायचे आंबे?
हा, बाई कसं किरकोळ मारतो बाई.
अरे आहेत आहेत.
नको.
हा, खरंच आंबे आहे भाऊ अजून.
किती आहे?
बाई हिरा कशी खिचत बाई हिरा.
चांगले 30-30 आंबे निघतील त्या आंब्याला.
अगं बयो, अगं बयो, मला फाडू का ब्लाऊज फाडून टाकायचं? नको बाबडे, नको बाई, नको बाई, नको बाई, नको बाई, नको बाई, नको बाई.
30-30 आंबे निघतील त्या आंब्याला.
कशी हसी ती ग. कर ग डान्स, डान्स कर ग. आमच्या हिराला डान्स करून दाखव ग बाई. बाई कशी करते हाय ती करू पाहते. कर ग बाई, तू कर ग बाई. हाय का, हाय का, कशी करते ग बाई? अगं वाजव आता, वाजव. हाय का नाही वाजवलं तिला राग येतो मग. वाजवा, वाजवा, वाजवा.
आणू एक साईडला उभी राह अशी.
ढोल बाजवा की ढोल बाजी. नाचव ग बाई, ढोल बजा. दीदीला म्हणा ढोल बजाव, मग मी हसतो. हा हा, गाणं गाती माझी बाई. मग लय हुशार माझी बबडी. माझ्या बबडीला असं घेतलं तरच गोड लागत बरं. नाही लढू येतो, लढत का हसू दे तू. पप्पा काय कसं व्हिडिओ घेत होतो आपला बाई.
रडू कळत नाही, हसू कळत नाही.
हा, चकळ चांगली चांगली चकळ, इकडे इकडे पाहती आहे ना बाबडी.
चकाळा ती रडत नाही.
पुरक्या नाही वाजी बाबडी, पुरक्या नाही वाजी बाबडी. ती लय पुरक्या वाजी एवढ्या मध्ये. हा, पाय किती
पुरक्या नाही होत.
ते दात नाही का ते ना सळसळ कर.
दुखतो. सळसळ करते, छळ छळ. बाबा आले बरं का आता. बाबांक जा बरं, बाबांक जा बरं.
<laughs> तेव्हा असं दे पा.
हे? बाबा बाबा म्हणते मला घ्यायचे पिल्लूला. हा.
पिल्लू चाल.
घ्या घ्या पिल्लूला घ्या.
चाल इकडं मा का इकडं.
पिल्लू बघा ना, हे धामणाच्या झाडा किती वरती बघतोय. हा, ज्या बाबा क, ज्या बाबा क.
चला.
हा, वजन घ्या बरं का, मानाला हात लावा.
अगं बया बया.
हा, इथं हात लावायचा बाई इथं. हा, घ्या फुलवा तिला, इथं हात लावा.
काय नाही काय.
बया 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 बया.
हा, लय दाबून नाही धरायचं.
यो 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 कुत्री यो.
यू यू नाही कळत तिला. पिल्लू म्हणायचं, डुग्गू म्हणायचं. बघ कशी चेचून डिंग चिक डिंग चिक डिंग चिक डिंग चिक डिंग चिक डिंग.
चव चव.
अगं डिंग चिक, अगं डली डली, अगं बाली बाली. ही बावली एवढी एवढी पण लय हुशार बावली माई, लय गुण करत बाई. <laughs>
बाबा बोल, बाबा बोल बाबा.
पप्पी दे, पप्पी दे बाबा, पप्पी दे, पप्पी पप्पी. हा, लय गोड पप्पी माझ्या बाईची. हा, चलो माझ्याकडे चलो चलो चलो.
चलो चलो.
बाबाला घेता येत नाही आजू, पण तुला घेत्या बाबा बाई, बाबा तुला घेत्या. हं? बाबाला पोरं घेतले नाही कधी, मा पिल्लूला घेतलं बाई. मा पिल्लू लय हुशार आहे, लय हुशार, लय हुशार बाई.
चा.
बाबा कशी पाहते ग तुला घ्यायला बाई, कशी पाहते हाय का?
चलो चलो.
हा, टोपीवाले बाबा पिंपरी लागला का म्हणायचं, पप्पा मम्मी चला टोपीवाले बाबा का जायचे. हा, आता नाही, आता नाही, आता नाही.
आता आमची गाडी झोपायला येईल दिसते.
हा, अशी वाटतंय. जुजू करायची बाबडी, जुजू जुजू कोणाला करायची ग? माझ्या वीराला जुजू करायची.
हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज गावाला येऊन 3 दिवस झाले. 2 दिवस तर माझ्यावाले आजारपणातच गेले, कारण लई तब्येत खराब झाली होती, थंडी ताप वगैरे. तर आज जरा बरं वाटतंय ना, आज आम्ही आवरून निघणार रिटर्न. आणि तुम्ही बघू शकता, मग तुम्हाला दाखवलं की आज मस्त चिकनची भाजी आणि बिर्याणी बनवली. इकडं अशी आवरून राहिली काहीतरी आणि इकडं बच्चा झोपलाय. सोनू आज आजी झोका ती झोका, एकच जण द्या कोणीतरी.
झोका द्यायला मी बसून राहते तिला झोका.
आणि राहुल बसला इकडे निवांत. दादा ते बाहेर बसले होते, कुठे गेले काय. आणि रुपाताई त्या पण येणार आहे बच्चाला भेटायला. म्हणे आलेच तर आता भेटूनच जाऊ. आशूची अजून आंघोळ बाकी आहे. आशू काय?
तुझं गाऊन इथं राहिलेलं आहे. गाऊन.
अरे अजून लय बाकी आहे, अजून काय आवरायचं थोडीच लगेच चालू आहे. आणि इकडं मस्त असं पाऊस झाला आहे, त्याच्यामुळे आहे ना थोडंसं बाहेर जरा वातावरण चिडचिडीचं झालं आहे. जनावरांना बसायला याला त्याला पण ठीक आहे, ते आतमध्ये गोटा आहे त्याच्यामुळे काही प्रॉब्लेम नाही. आणि बाहेरचं वातावरण तर एवढं हिरवळगार झालेलं आहे गावाकडलं, बस रे बस नुसती हिरवळ. आणि अक्कानी तर जवळच आहे ना सगळं हे केलेलं आहे, काय गावारण ते भाजीपाला केलेलं आहे घराच्या एकदम जवळ. इकडं पाठीमागं पाणी टाकी वगैरे, इकडं लिंबणीचा बाग समोर, इकडं सगळे आंब्याचे झाड आहे पुढं, तिकडून दिसणार नाही, थोडं वरती जाऊन दाखवतो मी. आणि गावाकडलं वातावरण अशा दिवसांमध्ये खूप भारी राहत, आता तर लय भारी दिसतंय.
एक इकडं बघू शकता तुम्ही, इकडं पाठीमागाचे डोंगर वगैरे, इकडं सुद्धा बाग एकदम जबरदस्त दिसते. एकदम झाडांमुळे ना एकदम भारी वाटतं गावाकडं. आणि तिकडे तुम्ही समोर बघू शकते आंब्याची झाडं आहे ते समोर, एक एक दोन तीन, त्याच्या पुढे चार, इकडे एक आणखी एक आहे. ते फोकस केल्यावर दिसत नाही, तुम्हाला दाखवतो झूम करून. हे बघा, सगळे आंब्याची झाड आहे. इकडं पुढे एक, इकडे एक. आणि घराजवळ पण खूप आंब्याची झाडं लावले. हे बघा, इथं पण लावलेलं आहे. अक्काने एवढे झाडं लावले की बस रे बस. हे बघा, इथं एक आहे, किती मोठं झालं हे. त्याच्या पलीकडलं पण एक आहे, हे बघा. इकडे खाली पण उतरलेलं एक जांभळीचं झाड आहे. तर चला मित्रांनो, जाऊया आज गावाकडून पुन्हा sangamnerला. भारी वाटलं 2-3 दिवस गावाला आलो तर.
रोडवरून.
नवरदेव कुठे? नवरदेव
हे काय येत नाही ना वर.
निम्या रोडवरून वाघ आला.
नवरी तर झोपली रे भाऊ. हा
येत नव्हता भाऊ त्या बोल.
हा का बरं?
येत नव्हतो आज.
अरे नवरदेवा नवे कपडे घातले भाऊ आज.
मग
अरे बापरे.
मग पोरगी पाहिजे त्याला आज.
हा लहान आहे ना, लहान आहे ना ती.
तुमचं तर राडा लय भारी चालू आहे.
आमचं आवरलंय, तुमची वाट पाहतोय म्हणलं आत्ताच येती मंगच येती.
अरे मग आता यायचं कसं असं नुसतं पळत किती लवकर आलोय तरी.
पोरगी वसून वाट पाहती नुसती तो आली.
सून झोपली, सुनाला माहिती आहे सासूला लय काम आहे.
सासूबाई बसा थोडा खाली म्हणा.
हं.
झोपली का?
मम्मी
झोपेल.
अरे तुमची सगळी तयारी होईल दिसती मला.
अरे आम्ही निघालो होतो फार, त्यामुळं थांबलो.
बसा बसा बसा.
मग आता आम्ही तुमच्यामुळे आलो ना, नाही तर
जाय मम्मी पप्पा
बस मग खुर्ची आण वय पप्पाला बसायला, खुर्ची आण तिकडून.
आम्हाला पण धरायचं. हो. बरं झालं पाऊस नाही लागला आम्हाला. इकडे झालाय का?
बरोबर.
बुरुंगट होतं सकाळी, आता नाही सकाळी होत.
नाही, आमच्या इथं काहीच नाही आला.
सकाळी रात्री 5 मिनिटात आले.
काय काय आणलं रुपा? पोरीला आणलं तिना, तिच्या पोरीला. तिची पोरगी इकडे आहे ना आता.
आमच्या पोरीला नाही आणलं का?
तुमची पोरगी कुठे खाते विचारलं होतं मी.
हा सोनाला आणलं का नाही काय? सोनाला काय आणलं नाही?
नको, सून अजून खातच नाही, सून मोठी झाली पुढल्या वर्षी.
कुरकुरे मुरमुरे दही वडे काहीतरी दिसतंय मला.
वडे वडे
बरं आहे बरं आहे, चांगलं आहे.
त्या तिकडे बनवायची आता भाजी.
वडे काय करतो मग आता लेकराला नको. तर आज आहे ना सोनूची मम्मी आली सोनूला भेटायला.
लय खत वाटले तिच्यावाली.
हा, रुपाताईला
तरी आज नव्हतं यायचं, पण आज चला म्हणलं, आज भाशी येले, सगळ्याचे येले, त्याच्यामुळे चला भेटायला.
आज आम्ही होतो म्हणलं मग. हा.
नाही तर महिना दीड महिना झाला.
सुनाला भेटून भेटून घ्यावं म्हणलं असं ते.
हा ना, सुनाने तोंड झाकून घेतलंय पण.
हे काय, सून झोपली बाई, तोंड बिंड झाकून झोपती सून तुमची.
बरं, झोपेल ना सकाळी.
आज झोपलीच नाही ती एवढी.
आता एवढं तर झोपली जाऊ सर उठन ताई.
कसं वाटतंय सोनू मग मम्मी आल्यावर?
आज तर आज बरं वाटलं आहे ना.
हम्म.
तिनं लय मागून परत म्हणले ये ग, म्हणलं आता लयच खत चला म्हणलं.
हा ना. काय काय विचारते, सोनू कोणाची मुलगी?
हे काय मावलेची तीन मुली आहे.
माझ्या नंदेची मुलगी ती.
ही छोटी आहे.
तीन मुली आहे, ही सगळ्यात छोटी नाही, सगळ्यात छोटा सार्थक आणि तीन नंबरची सोनू.
तीन नंबरची. आता इथं पाचवीला घालेली ना तिला.
इथं पाचवीला घातलं. खरं कसं वाटतंय सोनू मम्मी आल्यावर मग?
मग काय,
हा, भारी वाटलं असं नाही ना मम्मीला भेटून?
मग काय, किती
जायचं का मम्मी सोबत? नको, शाळा आहे आता.
शाळेत जायचंय आता, शाळेत जायचंय आता, शाळेत जायचंय तिला.
हा.
घरी काय करणार आहे की नाही बाई? तिला सांगितलं होतं तिथं शाळेतच जाता नसतं लय पाऊस आमच्या इकडं.
हा, तिथं हा ना, रस्ता खराब.
आणि त्या दोन पोरींचीच लय हाल होते. आणि लोणीला जात्या ना निम्म्या रोडवर पार कितका हाल होते.
<laughs>
आला तर इथं रोडला नाही कोणी नेऊन घातलं तर गाडीवर पण नेऊन घालती नाही.
मग तेच ना.
तसं हिच लोणीला म्हणले तीन पोरीला गाडीवर पण नेता येत नाही.
हा बाई खरंच.
रोड लय खराब आहे.
भाजी कशी झाली भाजी?
भाजी एकच नंबर झाली. भाजी काय नाव ठेवायचं.
दादा तुम्हाला आवडली?
हा, एकदम आभार.
चांगली झाली का?
भाजी भारी.
इकडं मामा पण जेवण करते.
मिठाची काही गरज नाही ना?
काहीच नाही करत.
एकच नंबर झाली आजची भाजी.
बिर्याणी.
त्या दिवशी ना मासे
बिर्याणी पण मस्त झाली.
भाजी भारी.
आणले होते, असे भारी झाले.
लय भारी मासे झाले. खप्पा खप्पा.
नाही, भाजी लय भारी झाली.
हम्म.
तर ननंदबाईं ते पण आले आज आणि आज आम्ही जाणार आहे दुपारी, कारण की तिकडे पण थोडंसं कंपाऊंडच्या एक भिंत तयार करून घेणार आहे आणि पूजा आहे ना, तर त्याच्यामुळे आम्हाला जावं लागेल. म्हणजे पूजेच्या आधीच सगळं आवरून घ्यावं लागेल. पूजेची तारीख पण धरली आम्ही शेवटची, पुढच्या महिन्यातली शेवटची, तर त्याच्यामुळं मग कामं पेंडिंग सगळं करून घ्यावं लागेल. तर त्यामुळं आम्ही जाणार आहे आज. आणि आता इकडे जेवण पण चालू आहे, मिस्टर ते तिकडे जेवते, इकडं सार्थकचं चालू आहे जेवण. आणि आत्या त्या सगळ्यांना लिंबू कांदा कापून तिकडं पुढं बसल्यांना.
कोणाला काय कोणाला काय लागत ते देते ना करून.
हा, लसूण काय लसूण त्याला.
प्रियांकानं सांगितलं मिरच्या अन लसूण सोलून ठेवा, मला मिरच्या कापून ठेवा.
हा का, काय करते काय ना आता प्रियांका तिला.
तिला दुसरी काहीतरी भाजी बनवायची, वशात नाही खात.
हा,
रोपान तिच्यासाठी वडे आणले, अजून काहीतरी आणलं गोड पदार्थ.
बरं झालं. तिला गोड जास्त आवडतं, मग तिच्यासाठी गोड.
म्हणलं आपल्याला बिर्याणी, मटण, भाकरी म्हणलं खाय वरून दे.
हम्म. तर प्रियंका खात नाही ना, मग त्याच्यामुळे आता तिचं अजून बनवायचं आहे.
हा,
मिस्टरांनी बिर्याणी भाजी करून घेतली आणि आज आम्हाला पण जायचं, त्याच्यामुळे आज लवकर लवकर आवरलं थोडंसं.
राहिले असते पण आता कार्यक्रम जवळ आला,
हा, तारीख पण धरली ना मग.
त्याच्यामुळे नाही राहत येत.
हम्म.
काय कार्यक्रमची तारीख जवळ झाली,
आत्या म्हणता राहिले असते पण कार्यक्रम पण जवळ आला ना.
7-8 दिवस राहिले असते कसे बी, पण
बरोबर मग.
त्याच्यामुळं.
अजून 15 दिवस, 28 तारखेला आहे ना?
28ला, पण ती 3 दिवस आधीच चालू होती ना मोठी पूजा, मग ती 25लाच चालू होईल.
हा. 25, 26.
आणि तिथं ते गौंडी येतं ना, ती पुढे भिंत बांधायची एक आधी. जर म्हणजे कार्यक्रमाला पाहुणे आले तर मग विहीर तिकडं मोकळीच आहे, पोरं कोणाचे पळतील तिकडं.
हा बाई, ते इरीचं पहिलं करून घ्या बाई तुम्ही.
त्याच्यामुळे आधी म्हणलं एक सरळ अशी भिंत बांधून घेऊ आणि मग कंपाऊंड नंतर करायचंय, म्हणजे असं याच्यानुसार. हा,
मग ते इकडून हे केलं बरोबर, इरी का कोणी रोड पर्यंत घेणार आहे तुम्ही?
हा, मग कोणी जाणार नाही त्याच्यामुळे. हा, रोड पर्यंत ती भिंत आताच बांधून घेऊ म्हटलं.
मग काय बाई
कारण कोणाचे पोरं आपण पाहणार आहे नाही का त्या दिवशी?
मग लहान लहान पोरं राहिले दादा.
सार्थक सारखी.
सूर्यकाचे लहानच आहे, कुठं लय मोठे.
सगळ्यांचे, खूप जणांचे लहान पोरं आहेत मग त्याच्यामुळे म्हणलं ते रिस्कीच नको.
सगळे लहान लहानच आहे मग.
भिंत अशी.
कोण येतो त्या दिवशी?
त्या दिवशी गुरुवार काय तो वाटतं का?
बुधवार येतो.
बुधवार येतो का?
काय सोनीला पाहायला.
सोनूला आणि आता म्हणलं तुम्ही लवकर आधीच या.
जाणार रविवारी.
हा ना? हो, आम्ही पण मग आता.
हा, तुम्ही पण आधीच या बरं का गरज. हा हा.
एक एक मुक्कामी येऊ असं करा.
ज्या दिवशी कार्यक्रम आहे ना त्या
हा, मोठ्या कार्यक्रमाच्या दिवशीच या मग म्हणजे.
मग मलाच यायला लागेल.
तेच ठरवलं.
हो, एसटी ना. हा.